चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन गुरुजन लाईव्हवरती जोडलेल्या सर्व भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. आजची जी व्हिडिओ असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. यामागे दोन महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे महिला व बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाची भरती निघालेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यासाठी 8,000पेक्षा जास्त पदांची भरती त्या ठिकाणी निघालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की 14 फेब्रुवारी ते 2 मार्च या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होत आहे. आपणा सर्वांना कल्पना असेल की महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. पहिली महत्त्वाची घोषणा म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये 75,000 जागांची पदभरती होणार आहे. यामध्ये 18,000 जागा ह्या महिला व बालविकास विभागामार्फत भरल्या जाणार आहे. एकात्मिक सेवा योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या 18,000पेक्षा जास्त जागा भरल्या जाणार आहेत. यासाठी पात्रता फक्त आणि फक्त 12वी पास असणं आवश्यक आहे आणि या परीक्षेसाठी या जागांसाठी कुठल्याही पद्धतीची परीक्षा घेण्यात येणार नाही आहे, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला कशा पद्धतीनं हे फॉर्म भरायचं आहे, कुठले कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, त्यासोबतच आपण कशा पद्धतीनं या पदभरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊन त्या ठिकाणी नोकरी सहज पद्धतीनं मिळवू शकता. तर बहिणींनो बघा, जर तुम्ही 12वी पास असाल आणि कुठल्याही गावाचे रहिवासी असाल तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोन्ही पदासाठी तुम्ही पात्र आहात. अंगणवाडी सेविका जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्या ठिकाणी 15,000 रुपये मानधन मिळतं आणि अंगणवाडी सेविका जर व्हायचं असेल, माफ करा, मदतनीस जर व्हायचं असेल तर त्या ठिकाणी साधारणतः 7,500 रुपये एवढं मानधन मिळालं जातं. यामध्ये 15,000 रुपये जे मानधन आहे तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं मिळतं. उदाहरणार्थ त्यामध्ये प्रोत्साहन भत्ता असतो आणि मानधन असतं, दोन्ही मिळून त्या ठिकाणी 15,000 रुपये मिळतात. तर त्या ठिकाणी ज्या आपल्या मदतनीस ताई आहेत तर त्यांचेसुद्धा कर्तव्य आणि कार्य ही वेगळी असतात, तर त्यांना साधारणतः 7,500 रुपये म्हणजे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता एवढं मिळून मिळतो. तर तुम्हाला फक्त पात्रता यासाठी पाहिजे, फक्त तुम्ही 12वी पास असणं अपेक्षित आहे. आता बघा बहिणींनो, तुम्हाला यासाठी कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता पडणार आहे, तर खूप जास्त कागदपत्र याच्यासाठी लागत नाहीत, तर तुम्हाला 12वी पास असण्याचं सर्टिफिकेट एक आवश्यक आहे. दुसरं महत्त्वाचं सर्टिफिकेट म्हणजे तुमचा रहिवासी दाखला. तिसरं महत्त्वाचं सर्टिफिकेट म्हणजे तुमचा वयाचा दाखला. चौथं महत्त्वाचं सर्टिफिकेट म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट. या व्यतिरिक्त तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल, D.Ed झालेलं असेल, B.Ed झालेलं असेल, MSCIT झालेली असेल किंवा या व्यतिरिक्त कुठलीही शैक्षणिक अर्हता जर तुमच्याकडे असेल तर ते सर्व सर्टिफिकेट्स तुम्हाला लावणं बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त जर काही महिला विधवा असतील तर त्या ठिकाणी त्यांची जी वयाची अट आहे तर ती 40 वर्षापर्यंत आहे आणि इतर ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी वयाची अट ही 18 वर्षापासून 35 वर्ष इतकी आहे. तर 35 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही सहज पद्धतीनं हा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता.
आता बघा, ज्या महिला विधवा आहेत तर त्यांना आपल्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र जोडणं हे अपेक्षित आहे आणि ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे तर त्यांनी नावामध्ये जर बदल असेल तर त्या ठिकाणी सेल्फ ॲफिडेव्हिट करणं हे आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये काही विद्यार्थी अनाथसुद्धा असतात, काही विद्यार्थिनी अनाथ असतात. तर अनाथ जर आपण असाल तर विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग यांचे प्रमाणपत्र असणं हे आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याचे ॲडिशनल मार्कसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. या व्यतिरिक्त काही बहिणी अशा असतात, काही भगिनी अशा असतात की ज्यांनी अंगणवाडीवरती काम केलेलं असतं. अंगणवाडी असेल, मिनी अंगणवाडी असेल, काही खाजगी अनुदानित संस्था असतात, विनाअनुदानित संस्था असतात. तर या ठिकाणी जर तुम्ही काम केलेलं असेल, उदाहरणार्थ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सुद्धा जर आपण त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये काम केलेलं असेल तर तो सुद्धा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. मग तुम्हाला 12वीमध्ये असलेले पर्सेंटेज, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असल्यास D.Ed असेल, B.Ed असेल, याचे सुद्धा मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. सोबतच MSCITचं सर्टिफिकेट असेल, आपण विधवा असाल किंवा मग अनाथ असाल तर त्याच्याही सर्टिफिकेटचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. यासोबतच तुमच्याकडे जर मागासवर्गीय असल्याचं सर्टिफिकेट असेल किंवा SCBCचं जर सर्टिफिकेट असेल तर त्याचेसुद्धा फायदा तुम्हाला होऊ शकतो. यामध्ये या भरती प्रक्रियेमध्ये कुठल्याही पद्धतीची परीक्षा होणार नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, याची फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती साधारणतः 22 तारखेपर्यंत आहे. काही जिल्ह्यांमध्ये 18 तारखेपर्यंत आहे, काही जिल्ह्यांमध्ये 22 तारखेपर्यंत आहे. मी सर्व बहिणींना सांगू इच्छितो की त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरत असताना ऑनलाईन भरायचा नाही आहे, तर तो ऑफलाईन पद्धतीनं आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे महिला व बालकल्याण विकास विभागाचं किंवा एकात्मिक सेवा योजनेचं जे ऑफिस असतं त्या ठिकाणी नेऊन द्यायचं आहे. ही भरती होत असताना कुठल्याही पद्धतीची शिफारस ग्राह्य धरल्या जाणार नाही आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणसाल की तुमच्या ओळखीचा कोणी आमदार आहे, खासदार आहे, की एखादी मंत्री महोदय असतील तर तशा प्रकारची कुठलीही वशिलाबाजी या भरती प्रक्रियेमध्ये होणार नाही आहे. याची सुद्धा दक्षता आपल्या सर्वांनी घ्यायची आहे. फॉर्म तुम्हाला स्वतः नेऊन द्यायचा आहे आणि स्वतःच्या अक्षरात जर भरला तर ते खूप चांगलं होईल, अशा पद्धतीची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. आता या ठिकाणी एकूण किती जागा आहेत त्याबद्दल आपण सविस्तर आढावा घेऊयात, सविस्तर माहिती बघूयात. तर बहिणींनो बघा, त्या ठिकाणी एकंदरीत अंगणवाडी सेविकांची 5639 एवढी पदं आहेत, तर अंगणवाडी मदतनीस ताईंची पदाची संख्या आहे 13,243. असं मिळून महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 18,882 पदांची भरती महाराष्ट्रामध्ये होणार आहे. यासोबत आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याबद्दल आता आपण चर्चा करूयात. तर तुम्हाला जन्मतारखेचा पुरावा म्हणून TC किंवा बोर्ड सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे 12वी पास असल्याची गुणपत्रिका आणि बोर्ड सर्टिफिकेट असणं हे गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. त्यानंतर आपल्याकडे जेवढे काही शैक्षणिक कागदपत्र आहेत ते सुद्धा आपल्याला अर्जाच्या नमुन्यासोबत त्या ठिकाणी लावायचे आहेत. त्याच व्यतिरिक्त जर तुमच्याकडे अनुभव सर्टिफिकेट किंवा अनुभव प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही सहज लावू शकता. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे संगणक ज्ञान असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता.
आपण जर विधवा असाल किंवा अनाथ असाल तर त्या संदर्भामधलं पतीच्या मृत्यूचं सर्टिफिकेट म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र, आणि जर आपण अनाथ असाल तर एकात्मिक सेवा योजनेच्या माध्यमातून किंवा महिला व बालविकास विभागाचे विभागीय उपायुक्त असतात तर त्यांचं सर्टिफिकेट असणं हे आवश्यक आहे. आता निवड कशी होणार बघा विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या बहिणींनो, त्या ठिकाणी निवड ही खूप सोपी असणार आहे. म्हणजे तुमची बहीण फॉर्म भरत असेल किंवा तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल, तुमच्या आईसुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात वय वर्ष 35 असेल तर. आणि जर विधवा महिला असतील किंवा भगिनी असतील तर त्यांना 40 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येऊ शकतो. आता बघा बहिणींनो, या ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्यायची का तर नाही, फक्त आणि फक्त 12वी पास असणं आवश्यक आहे. आता बघा दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, जर परीक्षा जर नसेल तर मग तुमची निवड कशी होणार, तर ती खूप सोपी आहे. तुमचे 12वीचे सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनचं असेल तर ते सर्टिफिकेट, अशा सगळ्याच्या सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला एकत्र करायचं आहे, त्याचा बंच करायचा असेल. त्यानंतर तुम्ही मिनी अंगणवाडी, अंगणवाडी किंवा या व्यतिरिक्त कुठल्याही अनुदानित, खाजगी किंवा विनाअनुदानित संस्थेवरती जर काम केलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही सोबत ठेवायचं आहे. ते सगळे सर्टिफिकेट लावायचे आहेत आणि ते तुम्हाला स्वतः जो विहित फॉर्मॅट आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीचा, तर काही जिल्ह्यांची तारीख ही 18 तारीख आहे, काही जिल्ह्यांची तारीख ही 22 तारीख आहे, शेवटची 18 फेब्रुवारी. त्याच्यामुळे ही सगळीच्या सगळी कागदपत्र तुम्हाला तातडीनं जमा करायची आहेत आणि जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालकल्याण विकास विभागाकडे स्वतः जमा करायचे आहे. ईमेलने पाठवायचे नाही किंवा पोस्टाने सुद्धा पाठवायचे नाही. ते जर तुम्ही पाठवले तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वशिलेबाजी किंवा शिफारस याच्यामध्ये चालणार नाही. आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे जर तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये अंगणवाडीमध्ये जर काम केलेलं असेल तर ते जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे किंवा तुम्ही सध्या कार्यरत असाल तर तशा पद्धतीचं एक पत्र तुम्ही लिहून घेऊ शकता की तुम्ही सध्या कार्यरत आहात, तर ते सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या अथवा न जाऊ, बरं ठीक आहे, धरल्या गेलं तरी ठीक, नाही धरल्या गेलं तरी सुद्धा ठीक, परंतु ते तुम्ही सोबत लावू शकता, कारण की त्यावरून तुमचा अनुभव त्या ठिकाणी काउंट होणार आहे. ज्यांनी अंगणवाडीमध्ये काम केलेलं आहे तर ते साधारणतः 2 वर्षाचा अनुभव सर्टिफिकेट जर असले तर त्याचे मार्क्स तुम्हाला अधिकचे मिळणार आहेत. ही सर्व बहिणींनी काळजी घ्यायची आहे. बहिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. अंगणवाडी भरतीच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जो कुठले प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. आम्हाला जेवढी माहिती आहे तर ती तुम्हाला कळवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. आमची जर माहिती चुकीची वाटली, खोटी वाटली, अविश्वसनीय वाटली तर आमच्या व्हिडिओला लाईक करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. खूप खूप धन्यवाद.